जळगावात बस थेट नदीपात्रात कोसळली, आमदार संतापले, अधिकाऱ्यांना दिला दम. आमदार अमोल जावळे हे आज चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. त्यामागे कारण देखील तसंच आहे. भुसावळ रस्त्यावर आज बसचा भीषण अपघात झालेला आहे. बस थेट पुलाखालून नदीपात्रात कोसळली. या भयानक अपघातानंतर अपघातस्थळाची पाहणी करण्यासाठी आमदार अमोल जावळे गेले. त्यावेळी त्यांनी रस्त्यावरील खड्ड्यांच्या मुद्द्यावरून अधिकाऱ्यांना चांगला दम दिला. आज सकाळी भुसावळ रस्त्यावरील आमोदा गावाजवळ इंदोरवरून जळगावकडे जाणारी प्रवाशांनी भरलेली श्री गणेश लक्झरी खाजगी बस पुलाखाली कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. इंदूरवरून जळगावला जाणारी एका खाजगी बस आज सकाळी आमोदाच्या मोर नदी पात्रात पलटी झाली आणि यामध्ये जवळपास पंचवीस प्रवासी जखमी झाले आहेत, तर एक महिला प्रवासी ठार झाली आहे. अपघात चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडलेला असावा असा अंदाज वर्तवलेला जात आहे. मात्र याच रस्त्यावर गेल्या महिन्यात पंचवीस अपघातांची घटना घडली. याबाबत रावेर विधानसभेचे आमदार अमोल जावळे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली. त्यांनी अपघातग्रस्त बसची पाहणी केली आणि प्रवाशांची विचारपूस करून गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्याने त्यांनी हा प्रश्न अत्यंत गांभीर्याने घेतला आहे. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.